मी कोरोना काळात केलेले कार्य जनता विसरली नाही. तुमच्यामुळे आमचा जीव वाचला असे मला नागरिक सांगतात तेव्हा समाधान वाटते. आता मतदारसंघाचा विकास करणे हाच माझा ध्यास घेऊन मी निवडणुकीत आहे. जनता माझ्या पाठीशी असल्याने मला विजयाची खात्री आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दक्षिण सोलापूरचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी केले. सोलापूर दक्षिण मतदारसंघात विजापूर रोड येथून शुक्रवारी निघालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदयात्रेला पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह मतदारांनी जोरदार प्रतिसाद दिला. आता परिवर्तन हवे आहे, प्रस्थापित राजकारण्यांना धक्का द्यायचा आहे असे सांगून नागरिक पदयात्रेत सहभागी झाले होते. सकाळी 8:30 वाजता रेवणसिद्धेश्वर मंदिरापासून पदयात्रेला सुरुवात झाली. जुना विजापूर नाका, झोपडपट्टी क्रमांक 1 आणि 2, इंदिरानगर झोपडपट्टी, आदित्यनगर रोड, सुंदरमनगर, अशोकनगर, नेहरूनगर, कमलानगर, सुशीलनगर, माशाळ वस्ती या मार्गावरून हनुमान मंदिरापर्यंत पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेदरम्यान ढोल ताशाचे पथक नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते. ठिकठिकाणी नागरिक पदयात्रेचे जोरदार स्वागत करत होते. उमेदवार महादेव कोगनुरे हे सर्व बंधू भगिनींना हात उंचावून अभिवादन करत होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.